मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी तसेच जय जय श्री स्वामी समर्थ या मालिकेच्या सर्व प्रेक्षकांसाठी अत्यंत काळजाचा ठोका चुकवणारी बातमी आहे. जय जय स्वामी समर्थ या मालिकेचे दिग्दर्शक उमेश नामजोशी यांचं निधन झालेलं आहे. हो मित्रांनो, उमेश नामजोशी यांचं नुकतंच निधन झालेलं असून त्यांची बातमी आत्ताच आम्हा सर्वांपर्यंत पोहोचली आहे. जय जय स्वामी समर्थ या मालिकेतून आपल्या सर्वांच्या समोर हुबेहूब श्री स्वामी समर्थ रेखाटणारे उमेश नामजोशी आपल्या सर्वांना सोडून गेलेले आहे. मित्रांनो, उमेश नामजोशी यांनी आत्तापर्यंत भाकरखाडी सात किलोमीटर याचं लेखक आणि दिग्दर्शन केलेलं होतं. त्याचबरोबरीने कधी अचानक, टोपी घाला रे, स्टार प्रवाहावरील सर्वात आवडती सिरियल माझे मन तुझे झाले याचं देखील दिग्दर्शन त्यांनी केलेलं होतं. तसेच सावित्री ज्योती ही देखील लोकप्रिय सिरियल होती, त्याचं देखील दिग्दर्शन त्यांनी केलेलं होतं. उमेश नामजोशी यांनी आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर हुबेहूब श्री स्वामी समर्थ रेखाटले होते ते अक्षय मुडावदकर यांच्या माध्यमातून. अत्यंत सुंदर आणि हाडाच्या दिग्दर्शकाला आपल्या Informative Ganaji या चॅनलकडून तसेच सर्व स्वामी भक्तांकडून आणि जय जय श्री स्वामी समर्थ या मालिकेच्या प्रेक्षकांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. सर, तुम्ही आम्हाला श्री स्वामींचे हुबेहूब रूप दाखवले त्याबद्दल कायमच तुम्ही आमच्या काळजात असाल.